महाराष्ट्रातील माझ्या तमाम ST कर्मचाऱ्यांना नमस्कार. मित्रांनो, ST कर्मचाऱ्यांना हक्काचा जिव्हाळ्याचा सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी आपण राज्यभरातील ST कर्मचाऱ्यांचे मत जाणून घेण्यासाठी दिनांक 3 जुलैपासून ते 3 ऑगस्टपर्यंत आपण मित्रांनो सातवा वेतन आयोग विचार मंथन संवाद दौरा आयोजित केला. या दौऱ्यामध्ये महाराष्ट्रभरातील प्रत्येक आगारातील प्रत्येक विभागातून ST कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. मला माहीत आहे, प्रत्येकांची आझाद मैदानावर सच्चिदानंदपुरीला भेटायची इच्छा होती, परंतु धास्तीपोटी, कारवाईपोटी, भीतीपोटी काही लोक आलेले नाही. जे लोक आझाद मैदानावर आले मित्रांनो, त्यांचा मी शतशः ऋणी राहील. आणि जे लोक ड्युट्या करीत असतील, घरी असतील किंवा डेपोत असतील, ते लोक जरी तिथं शरीरानं असले तरी मनानं माझ्यासोबत होते हे मला खात्री आहे. त्या सर्व लोकांचे सुद्धा मी जाहीर आभार व्यक्त करतो मित्रांनो. आणि या ठिकाणी एक खेद वाटतो मित्रांनो, ज्या माझ्या बहिणींना, ज्या माझ्या वाहक भगिनी किंवा क्लार्क भगिनी, सहाय्यक भगिनी यांना मी शब्द दिला होता की ताई, येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर सातवा वेतन आयोग मिळवून देऊन मी स्वातंत्र्य देणार. तसेच मी सर्वसामान्य ST कर्मचाऱ्यांच्या वतीनं तुम्हाला येणाऱ्या रक्षाबंधनला भाऊबीजेमध्ये सातव्या वेतन आयोगाची ओवाळणी टाकन हा देखील शब्द दिला होता. परंतु माझ्या भगिनींनो, तुमचा हा भाऊ कुठंतरी कमी पडला असं समजा, परंतु मी दिलेला शब्द एक दिवस नक्कीच खरा करेन आणि तुमच्या ओवाळणीमध्ये नक्कीच सातवा वेतन आयोग टाकण्यासाठी मी शर्तीचे प्रयत्न करेन माझ्या भगिनींनो, हा मी शब्द तुम्हाला देतो. परंतु दिलगिरी व्यक्त करतो की मी या रक्षाबंधनच्या ओवाळणीमध्ये तुम्हाला दिलेला शब्द मी पूर्ण करू शकलो नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.